बदलापूरमध्ये चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी विधितज्ञ आसिम सरोदे हे पीडित मुलींच्या बाजूने न्यायालयात बाजू मांडणार आहेत. आज ते कल्याण न्यायालयात हजर होते.
आणि त्या मुलींनी पोलिसांना सांगताना असं सांगितलं की मला गुप्तांगांच्या तिथे तो दादा गुदगुल्या करत होता, बोटाने काहीतरी करत होता. त्या मुलीला सांगता येत नाही आपलं दुःख शब्दात सुद्धा. आणि अशा वेळेस न्यायालयाने, पोलिसांनी, वकिलांनी, न्यायाधीशांनी, सगळ्यांनी आणि पत्रकारांनी सुद्धा तिचं दुःख समजून घेणं, तिचं काय म्हणणं आहे ते रिडिंग बिटवीन the lines आपण म्हणतो ते वाचण्याची क्षमता असणं हे खूप आवश्यक आहे. ते इथे झालेलं दिसत नाही. मी आता न्यायालयाच्या नजरेच्या सगळ्या त्रुटी आणून देणार आहे आणि कशा पद्धतीने न्यायालय प्रतिसाद देते ते आपल्याला बघायला मिळेल.
कलम 6, कलम 9 आणि कलम 21 सजा किती वर्षाची आहे आणि काय तरतुदी आहे त्यावर?
हे बघा, सजा साधारणतः 10 वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकते. गुन्हा सिद्ध झाल्यावर आता नवीन कायद्यानुसार सक्षम कारावाससुद्धा होऊ शकतो. परंतु
कलमानुसार सांगा ना मला, कलम 6 काय बोलतोय, किती सजा आहे, कलम 21 किती सजा आहे?
कसं आहे, कलम 6 कलम 9 असं नाही, पनिशमेंटचं एकच कलम आहे आणि त्याच्यानुसार त्या शिक्षा सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त शिक्षा व्हायची असेल तर मुख्य मुद्दा काय आहे की त्या कायद्याचे डिटेल्स हा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की सेक्शन 6 लावायला पाहिजे होतं का, तर लावायला पाहिजे होतं कारण की ती लहान मुलगी आहे आणि तो ॲग्रिवेटेड व्हायलन्स आहे. सेक्शन 9 लावायला पाहिजे होतं, लावायला पाहिजे होतं कारण की ती शाळेच्या कस्टडीमध्ये मुलगी आहे, शाळेच्या ताब्यात आहे, त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे, ती घेतली नाही आणि या शाळा चालवणारे फरार आहे किंवा त्यांना लपवलं जात आहे असं लोकांचं म्हणणं आहे. ते कलम त्याच्यामुळे लावायला पाहिजे होतं. असे कलमं लावले असते तर मग महाराष्ट्रातल्या जनतेची जी भावना आहे की कडक शिक्षा झाली पाहिजे, ती शिक्षा होऊ शकेल. आणि त्यामुळे मला असं वाटते की या कलमांचा विचार न्यायालयाने आता करणं सुरू केलेलं आहे. पोलिसांना ते सांगतील हे आणखी कलम ॲडिशन करायला, पण असं ॲडिशन करत जाणं सतत हे याचंच लक्षण आहे की पोलिसांनी सुरुवातीपासून तपास चुकीचा केलेला आहे.
सुधारित कायद्यानुसार ज्या संबंधित अधिकाऱ्याने गुन्हा दाखल करण्यास नकार दिलेला आहे यावरती देखील गुन्हा दाखल करण्याची तरतूद आहे, तर अशा पद्धतीने काही आपली कोर्टाकडे मागणी होणार आहे?
नक्कीच अशी मागणी मला वाटते आधी ज्या टीम ऑफ लॉयर्स जी उपस्थित त्यांनी तशी मागणी केलेली आहे. आणि मी जसा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगितला की पोलीस अधिकाऱ्यांना ड्रेसमध्ये स्वतःच्या पोलिसी वेशामध्ये लहान मुलीशी बोलणंच चुकीचं आहे आणि त्यामुळे चाइल्ड सायकॉलॉजिस्ट, ज्याला बाल मानसोपचार तज्ज्ञ म्हणतो, त्यांनी स्टेटमेंट देणं आवश्यक होतं, त्यांनी त्या मुलीचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणं आवश्यक आहे. तसं झालेलं नाही आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच या केसमध्ये तपास अपूर्ण, बेकायदेशीर आणि चुकीच्या अशा प्रकारे लाईनवर जाणारा हा तपास आहे. आणि म्हणून इथल्या वकिलांचं मला अभिनंदन करायचं आहे की त्यांनी इथे पुढाकार घेतला. इथल्या पत्रकारांचं मला अभिनंदन करायचं आहे की त्यांनी महाराष्ट्रापर्यंत ही घटना संवेदनशीलतेने पोहोचवलेली आहे. तसाच संवेदनशील लवकर न्याय त्या मुलीला, तिच्या परिवाराला मिळाला पाहिजे.